सर्वांनी.
गोळ्या घेऊन झोपून आहे.
अरे व्हिडिओ संध्याकाळी खायला मछली होती ना, संध्याकाळी खाल्ली नाही.
हम्म.
मला गोळ्या.
हे याच्यात आहे.
अरे खाता.
हे एक, दोन, तीन.
चालेल तुला ना.
या पटापट लाईव्हला या सर्वांनी.
कोणा पाहिजे कांद्याची फोड?
मम्मी भाकर.
ते का?
घे दीदी.
आबाल दे.
दीदी आलं लवकर. लाईक केले आहे. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. झाले का जेवण? जेवण झाले का जेवण? भाजी कशाची आहे तर मग? आज आहे आलू वांगे. नाही तर मग का बरं? जेवण बाकी आहे का? लाईव्हला लाईक करा सर्वांनी. लवकर लवकर कमेंट करा, पटापट कमेंट करा सर्वांनी. नाही तर मग आलू वांगे हो. आलू वांगे गरम खूप होत आहे आज आमच्या इकडे.
अजून जाताना तर डबा भाजी म्हटलं म्हणजे ना.
त्याच्या दोन्ही चमड्या धरून आपण चालली.
अनिल दादा कुठं गेले? जेवण बाकी आहे का अजून? पाऊस आला नाही तर मग? नाही ना, पाऊसच नाही आहे आणि खूप गरम करत आहे, खूप म्हणजे खूप गरम करत आहे.
पप्पांचे म्हटलं.
या पटापट या सर्वांनी, पटापट या लाईव्हला. येईल तर मग अनिल दादा हो.
जेवली, आंघोळ घेतली. मग परत घेतली ना.
काय तुला समजत नाही का? आम्ही जीव झालो.
येतील ना. लाईव्ह दिसेल तर येतीलच.
जेवलं का पप्पा?
आमच्या दोन येत नाही आम्ही. आम्हीच चालू.
लाईव्हची वाट पाहत होते. हो का? 8 वाजले. हो, 8 वाजले.
तो तुझे चावलं सारखी पत्नी नाही का?
आज उशीर झाला. दुपारी उशिरा घेतली होती ना, म्हणून आज थोडा उशीर झाला लाईव्हला. आज मग घ्यायचीच नव्हती, पण म्हटलं घ्या थोडा वेळ.
झालं का? लय मग पाणी झालं. मग लय नको तुला पाणी. ठीक आहे.
कधी पण कधी जेवलो, दोन वेळा जेवलो.
हो.
आई.
Okay okay.
हा जेवण सर्वांचे बोला पटापट सर्वांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जरा नेटवर्क नाही आहे, थोडं नेटवर्क प्रॉब्लेम आहे.
मम्मा,
नाही. मिस पूजा ताई, हाय ताई, हाय. झाले का जेवण ताई?
दे रे बा, 5 मिनिटं आहे.
झालं का जेवण? नाही ताई, माझं जेवण बाकी आहे. नेटवर्क चालत नाही.
5 मिनिटं दे ना त्याला, तशीच बस.
पूजा ताई, झालं का जेवण?
पप्पा आहे बाय.
नाही, आता करते. हो का? माझी पण जेवण बाकी आहे, अजून जेवण करायचे आहे. आताच आले मी लाईव्हला. नेटवर्क प्रॉब्लेम पण आहे. माझ्या पण कडे तोच प्रॉब्लेम आहे. हो ना, नेटवर्क प्रॉब्लेम आहे आणि असं माहीत नाही, मग यायचंच नव्हतं मला आता सध्या, पण आता म्हटलं चला थोडा वेळ करूया म्हटलं. नाव काय आहे? आहे चॅनलला नाव आहे दादा. नमस्कार नमस्कार समाधान दादा, नमस्कार. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद दादा. सर्वांना दिसत आहे का मी? लाईक ओके दादा, ओके, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आता येत आहे का नेटवर्क प्रॉब्लेम?
पाहू थोडी राहिलो, मम्मीचे हे पाहू राहिलो. मम्मा.
पूजाताई नमस्कार. पूजाताई, समाधान दादा नमस्कार बोलत आहेत. गजानन दादा हो, आता पण येतच आहे का नेटवर्क प्रॉब्लेम? हो, नेटवर्क प्रॉब्लेमच आहे थोडा. पूजाताई गेल्या का? नमस्कार समाधान दादा, आहेत आहेत. मला वाटलं गेल्या की काय. आता आहे का नेटवर्क प्रॉब्लेम? हो, नेटवर्क इश्यू सगळीकडेच आहे. हो ना, सगळे. पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. स्वयंपाक झाला का तुमचा? हो दादा, झाला स्वयंपाक, जेवण बाकी आहे अजून.
कमेंट करा, कमेंट करा. हाय लक्ष्मण दादा, झालं का जेवण? आलो मी पण पूजा ताईला. आणि माझा मुलगा रडत होता फोनसाठी, ऐकत नव्हता, स्वयंपाक करू देत नव्हता, तर त्यांचा मोबाईल घेतला. जेवण बाकी आहे अजून. तुमचे झाले का जेवण? बोलताय दादा तुम्ही? नाही ताई, तुमचं झालं का जेवण? नाही दादा, ओके. हो, आलू वांगे आहेत आज. या जेवण करायला. हे का मला आहे तेच कळत ना कळत ताई, तसं तसं मला पण आहेत. हो ना, तेच आहे. आज नेटवर्क प्रॉब्लेमच येत आहे. तुमचं जेवण झालं का? नाही प्रशांत दादा, जेवण बाकी आहे ना. येऊन राहिलं ना मग.
पोरगा मागून बघत होता. होता. त्याला लेकरं लय चांगले पाहिजे.
ताई भेटू, मोबाईल चार्जिंगला लावते. हो ताई हो, माझं पण नेटवर्क प्रॉब्लेम आहे. दिसत आहे का मी? दिसत आहे का सर्वांना? कमेंट करा, कमेंट, पटापट कमेंट करा. दिसत नसेल तर बंद करून टाकते मग. मी टावर <laughs> चढतो आहे तर थांबा मग थोडे. हो ना, नेटवर्कच नाही आहे. काही चढू नका.
आता दिसत आहे का? आवाज येत आहे का सर्वांना? पाहून येतो शुभांगीजी. हो, पाहून या. टावरला काही प्रॉब्लेम झाला का पाहून या. टावर वगैरे पडले का सर्व खाली? बंद केले तर आभार. काय बंद केले तर आभार? मला सगळ्या दिसत, लाईव्ह चालू द्या. Okay okay. मला वाटलं दिसत नाही म्हणून मी बंदच करत होते आता. ऑनलाईन.
5 मिनिटं पाय
हो दादा.
बरोबर. गरम होऊन राहिले. शनिवारी.
बोला मग पटापट. सर्वांनी लाईक करा, लाईक करा.